नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय रसरशीत वांग्याचे काप. गावरान वांगे मिळाली आहेत आपल्याला, त्याचे छान आपण काप करणार आहोत. नेहमीच आपण वांगं बटाटा अशी टाकून भाजी करतो किंवा भरली वांगी करतो, तसं करण्यापेक्षा आज थोडीशी वेगळी भाजी. नेहमीची फोडणी केली तेलावर आणि म्हणजे जिरे मोहरी आणि हिंगाची, आणि त्यानंतर कांदा भरपूर म्हणजे दोन कांदे घेतलेले आहेत मी एवढ्या वांग्यांसाठी, आणि टोमॅटो. आता आपण वांग्यांचे काप करून घेतलेत. वांग्याचे काप करत असताना त्याचे काटे मोडून घ्यायचे एकतर, नाही तर मग काटे काढून टाकायचे, आणि देठं मात्र थोडी ठेवायची किंवा मी ठेवली आहेत तशी अखंड ठेवली तरी चालतात, एवढी नाही ठेवायची. मी आता व्हिडिओसाठी ठेवलेली आहेत, अर्धी ठेवली तरी चालू शकतात, कारण डे देठांची चव छान उतरते. आता इथे आपण कांदा आणि टोमॅटो छान परतून झाल्यानंतर यामध्ये तिखट आणि हळद ॲड केलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने करता येते ही भाजी. आलं लसूण पेस्ट, धणे जिरे पूड, गरम मसाला, एक चमचा आपण एक छोटा चमचा म्हणजे पोह्यांचा चमचा आपण वाटण घेतलेलं आहे, त्यामुळे आपली ग्रेव्ही तयार होते याच्यामध्ये. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण असतं हे, त्यावर आपण शेंगदाण्याचा कूट देखील एक चमचा ॲड केलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, बारीक चिरून आपण कोथिंबीर ॲड केली, ती देखील यातच आपण मिक्स करून घेतलेली आहे. मीठ आणि साखर देखील यात थोडी चिमूटभर सा गु सॉरी आपण गूळ ॲड केला मगाशी, सॉरी. आता वांगी आपण ॲड केलेली आहेत. याला जास्त वेळ लागत नाही, फक्त एकाच शिटीमध्ये छान शिजतात कुकरमध्ये. कोथिंबीर घालून सर्व करायची. पाहू शकता खूप सुंदर भाजी लागते ही. भाकरी, पोळी किंवा भातासोबत देखील ही छान लागते. म्हणजे नेहमीपेक्षा आपली वेगळी, आपण वांगं बटाटा अशी जी मिक्स भाजी करतो त्यापेक्षा फक्त वांग्यांची भाजी आणि काप केल्यामुळे वांग्याची चव छान आपल्या या रसामध्ये उतरते, त्यामुळे हा रस आणखीनच छान लागतो. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.